मुस्लिम समाजाचं सांगितलं की मुस्लिम समाज जसा एक गठ्ठा मतदान करतो, पहिलं उदाहरण आहे आपल्याकडे, निजाम 1,500 मताने पडला होता. ती दाखवण्याची वेळ आलेली आहे की आता आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं संपूर्ण आमच्या समाजाचं मतदान, मातंग समाजाचं मतदान, सर्व अनुसूचित जातीच्या समाजाचं मतदान आम्ही आदरणीय विष्णू वाघमारे यांच्या पाठीशी उभा करू आणि ते जे मतांनी निवडून येतील त्या मतामध्ये आमचा वाटा असेल ही दाखवून देण्याची झाले, शारीरिक अन्याय झाले, राजकीय अन्याय झाले, परंतु राजकीय अन्याय होत असताना पहिल्यांदा पप्पू कागदेनं या ठिकाणी डेअरिंग केली. या प्रस्थापित मिटिंग घेण्याचं काम या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणी केलं असेल तर आदरणीय पप्पू कागदेने साहेबांनी केलं. भले माझा पक्ष कोणता वेगळा असेल तर प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे, संघटना वेगळी आहे, परंतु ज्या वेळेस समाजावर अन्याय होतो आणि तोही राजकीय साठी वापरतात, तिला कधी लग्नपत्रिकेत तिचं नाव टाकत नाही, अशी पद्धत आहे. म्हणून तुमच्या फक्त स्वार्थासाठी आमच्या महिलेचा वापर केला जातो. म्हणून ते परवा आता विजयसिंह पंडित म्हणले की मुजीबला मतदान, मुजीबला मतदान द्या. आम्ही काय एवढं दूध खोळे नाही, भले ती पार्वताई आमचीच महिला आहे, परंतु आणि आमचं मत घेऊन फक्त तुम्हाला सत्तेवर यायचंय आणि आम्हाला कुठलाही तुम्ही न्याय देणार नाही त्याची आम्हाला जाणीव आहे. तुम्ही कुणाच्या तरी खालचे बावळे होणार आहेत आणि आमच्या महिलेला तुम्ही वापरून घेणार आहेत हे न कळणे इतके दूध खोळे आम्ही नाहीयेत. म्हणून सर्वांना मी विनंती करतो की हा काळ फार महत्वाचा आहे. सगळ्यांचे आमचे पोट नगरपालिकेने भरणार नाही, परंतु आमचा स्वाभिमान, आमचा अधिकार ज्यांनी हिसकावून घेतलाय त्याला आमचं मत जरी आम्ही जरी 10,000 असतो तर मी म्हटल्याप्रमाणे एक मतदान महत्वाचं आहे, एक मताचा अधिकार वापरणं महत्वाचं आहे. तो मताचा अधिकार वापरते वेळी निवडून आता सांगितलं विष्णुभैया वाघमारे. अहो मला सांगा, जेवढे आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, कशामुळे आम्हाला विष्णू वाघमारेचं नाव नाही घ्यायचं? विष्णू वाघमारेचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल तर ते अनेक दिवस आपल्या चळवळीत काम केले, अनेक वेळाचा त्याला अनुभव आहे. आणि असं असतं.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.